नमस्कार, मी गीताली विनायक मंदाकिनी, Miloon Saryajani मासिकाची मी संपादक आहे. Miloon Saryajani मासिकांनी विद्याबाळ अध्यासन प्रकल्प दोन हाती घेतलाय. त्याला कारण असं आहे की एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये युनोनी महिला वर्ष जाहीर केलं. त्याला पुढच्या वर्षी म्हणजे वीसशे पंचवीसमध्ये पन्नास वर्ष होणार आहे. तर महिला वर्षाची पन्नास वर्षाची सुवर्ण महोत्सवी वाटचाल कशी झाली, त्याचा काही प्रभाव पडला का वेगवेगळ्या क्षेत्रांवर, राजकारण, अर्थकारण, समाजकारण, तसंच लोकांच्या म्हणजे व्यक्तींच्या आयुष्यात काही फरक पडला का वगैरे आपल्याला समजून घ्यायचं आहे. आणि त्यासाठी स्त्री चळवळ आणि मी अशा गप्पा आपण मारतोय. आजच्या आपल्या गप्पांमध्ये माझी तरुण मैत्रीण जहाआरा आली. जहाआरा, तुझं मनापासून स्वागत.
Thank you so much.
आणि आजची गंमत अशी आहे की जहाआराला मराठी खूप फ्लुएंटली बोलता येत नाही आणि मला हिंदी बोलता येत नाही, त्याच्यामुळे मी तिला मराठीत प्रश्न विचारणार आहे आणि ती हिंदी किंवा इंग्लिशमध्ये उत्तर देणार आहे. त्याच्यामुळे हे बायलिंग्वल असणार आहे आत्ताच्या गप्पा. तर तू मला जहाआरा पहिल्यांदा सांग की लहानपणी म्हणजे तुला एक तर आधी स्त्री चळवळ कधी भेटली का आणि ती कधी भेटली, आणि लहानपणी एकूण स्त्री पुरुष समता वगैरे विचार तुझ्या वाढीत आला का कुठे?
सो स्त्री चळवळ अशी भेटली असं तर मी नाही सांगणार, पण मला खूप स्ट्रॉंग फिमेल्स भेटल्या माझ्या जवळपास आणि ते खूप अशा खूप भक्कम होत्या आणि खूप भारी होत्या. मी एका वस्तीत राहायचे, खूप म्हणजे खूप शिक्षित आणि खूप एलिट लोक तिथं नाही राहायचे, सामान्य माणसं तिथं राहायचे.
नव्हती.
आणि त्यात मी पहिल्यांदा भामाला, म्हणजे भामा माझी नेबर होती आणि तिने तिच्या तिच्या नवऱ्याला सोडलं आणि ती स्वतःच्या प्रेमी बरोबर जाऊन राहायला लागली.
अरे हो,
आणि तर जेव्हाही ती वस्तीत यायची तर भामा आली, भामा आली, भामा आली.
हो
She had this personality persona which was very prominent, very clear.
हो
She was very assertive.
हम्म हो
Whatever she used to say ती खूप क्लॅरिटीमध्ये बोलायची आणि त्याचं खूप भारी वाटायचं, म्हणून लोक तिला असं घाबरायचे.
हम्म
They used to count her की that once she'll come she will say or do something which which will be prominent and which will change the situation.
हा हा problem.
असं तिचं व्यक्तिमत्व होतं. खूप लोक चांगलं तिच्याबद्दल नाही म्हणायचे, पण तिला खूप काउंट करायचे.
हा
ही गोष्ट मला नेहमीच खूप कौतुक वाटायची की it it was very appreciating की ही कशी बाई आहे.
हम्म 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 काय हा
आणि तर तिने somehow she has impressed me a lot. My mother was a very strong lady. My father died very young, when I was very young.
हा हा
Mother was very sound आणि क्लिअर, तिला जे पाहिजे असायचं ती करायचीच.
ते हं.
And she was someone who was decision maker in the house.
हं.
So आणि मग खूप मोठ्या झाल्यानंतर स्त्री चळवळ भेटली, ऑफकोर्स भेटली, आणि अभ्यासात गोष्टी आल्या आणि समजण्यात गोष्टी आल्या.
हां हां हां. समज. हं.
पण मला असं खूप प्रॉमिनंट महिला भेटत गेल्या. मग मला अलका भेटली, अलका जोशी.
हां. हां. जोशी. हां.
आणि अलका जोशी पण तशीच होती, खूप क्लिअर, साऊंड, प्रिसाईज.
हो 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 हो. हां. हां.
आणि so these are the women kept me influencing, influencing, influencing.
हं.
Of course I knew whatever I could know about the feminist movement through Alka.
हं. हां.
But that is not a movement again.
हां.
अलकाच्या अप्रॉक्सिमेट मुवमेंट असा नाही भेटला मला, पण she was the window which opened me to that की see there is हो, महिलांच्या मुवमेंटचा एक मोठा जग आहे.
ते नाही. हां. हां. सगळं जग. हां. जग.
आणि then curiosity वाढली.
हं.
आलोचना लायब्ररी होती, मी तिथं जाऊन ते पुस्तकं बघितल्या आणि ते खूप, मी इकॉनॉमिक्सची स्टुडंट असल्यामुळे मला खूप क्युरिसिटी वाटायची.
हां, राईट. हां. बर हां. हां.
तर त्या सगळ्या पुस्तकं बघितल्या आणि वुमन्स लेबरची जी इकॉनॉमी आहे आणि ती कशी आहे तसं ते फक्त मी नाही म्हणणार मी सगळ्या पुस्तकं वाचल्या, पण त्या नाव बघणं, त्यांचं प्रिफेस बघणं, त्यांचे टायटल्स बघणं was very overwhelming to me and then I kept reading.
लेडी. हां. हं. <laughs> हं. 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 हो. हो, पण लहानपणी तुझ्या घरामध्ये कोण कोण भावंड आणि असं, म्हणजे वडील तर नव्हते तू लहान असताना, पण तुला बहीण भाऊ किती?
आम्ही आम्ही चार भाऊ बहिणी आहे, एक भाऊ आहे.
भाऊ किती आहेत? एक भाऊ आहे. आणि मग तिथे स्त्री पुरुष समता असं कधी, म्हणजे पर्सनल की स्त्री पुरुष समता असं नाही, पण त्याला असं केलं मला असं नाही वगैरे असं <laughs> व्यवस्था.
हो हो, ऑफकोर्स माझ्या भावाला विशेष व्यवहार भेटायचा भेटायचाच.
हो हो.
तर त्याला आहे तर मला का नाही, तो दूध पितोय तर मला का नाही, तर मी पण दूध पिणार.
का नाही? हं. मला का नाही? हं.
आणि मी खूप जबरदस्तीने दूध प्यायला, मला आता कळते की मी लॅक्टोज इंटॉलरंट, हा खरं म्हटलं तर मला नाही आवडत दूध, पण मी जबरदस्तीने प्यायचे त्याच्या.
हं. ते आवडत काही नव्हतं खरं. हो. त्याच्यासाठी हक्क म्हणून मिळालं पाहिजे.
हो, आणि त्याने पल्सर घेतली, मग मी पण पल्सरच घेतली.
हो. घेणार. हो.
<laughs> पण ते खूप मी खूप कॉम्पीट केलंय माझ्या भावाला.
हो हो. आणि तेव्हा आई काय म्हणायची?
आईला that was a dialectical different होतं ते खूप.
हं हं.
तिला वाटायचं तिला स्पेशल ट्रीटमेंट ती भावाला द्यायची आणि की ह्याला भेटायला पाहिजे, हा पुरुष आहे, हा मुलगा आहे.
बाळ द्यायची. हो. हो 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 हो.
पण माझ्या घरात डिसिजन मेकर माझी आई होती
हो, तरी सुद्धा. हो. <laughs> बरोबर.
ना, तर मला कधी पुरुष डॉमिनेट करतं हे कधीच भेटलेलं नाहीये.
हं. दिसलंच नाही. पण वडील नव्हते, म्हणजे वडील असते तर ते कळलं असतं ना, म्हणजे आई जरी स्ट्रॉंग असती तरी एखाद्याला वडिलांनी अजून वेगळं केलंच असतं.
वडील असते ते कळलं असतं की हा हो तर डॉमिनन्स केलं असतं तर ते कळलं असतं.
ओके.
माझा भाऊ खूप सबमिसिव्ह नेचरचा माणूस होता.
हं, होता. हां हां हां.
हो, तो पेट्रियार्कलच आहे.
आहे हो, येस, पण स्वभावाने स्वभावाने
पण स्वभावाने खूप कूल असल्यामुळे तो शांत असायचा. आईला तो कधीच, हा, आईला आई बरोबर तो कधीच भांडायचा नाही.
दुखवायचं नाही. हा. हम्म.
त्याने आईला कधीच, आजही मी भांडते माझ्या आईला, मी उत्तर देईल माझ्या आईला, तो आजही उत्तर देत नाही माझ्या आईला.
असं हा हा नाही देत. हो हो हा
That is because of his nature. तर ते मी नाही बघितलं, पण मला हे नक्कीच कळायचं की माझी आई जे सांगायची ना की हा स्पेशल आहे, पण मला पावर नेहमीच कळायची, कारण माझी आई जे ठरवायची ते तिला ती करायची आणि तिच्या मनासारखंच व्हायचं.
हो हो माहित. हो
कपडे कपडे तिच्या मनासारखे आम्ही घातलेले आहेत, घरात येणाऱ्या गोष्टी तिच्या मनासारख्या आलेल्या, तिला पेन्शन असायची, सगळ्या गोष्टी तिच्या हातात यायची, सगळे पैसे तिच्या.
हो मनाचं. हां. ती काय नोकरी करत होती?
माझ्या वडिलांची पेन्शन यायची, फॅमिली पेन्शन तिच्या गेल्यानंतर.
ओ बरं बरं, फॅमिली पेन्शन गेल्यानंतर. हां, वडील काय करत होते?
माझे वडील टीचर होते.
टीचर होते, बरं. आणि बहिणी दोघी उरलेल्या तुझ्यासारख्याच का?
बहिणी दोघं माझ्या माझ्यापेक्षा मोठ्या होत्या.
नाही.
तर एक मॅरिड होती, मग दुसरी नोकरी करते, अजूनही करते, आणि भाऊ नोकरी करतो.
हो हं, हं, हो हो, पण म्हणजे भावाशी जशी होती बरोबरी करायची की त्याला दिलं मला नाही, तसं बहिणीचं नव्हतं.
हा, तशी दो दुसऱ्या दोघी बहिणींची नव्हती.
आणि त्या पण म्हणत नव्हत्या की भावाला का दिलं मला का नाही, म्हणजे म्हणणारी फक्त हां हां मोठ्या झाल्या होत्या.
नाही, ते नाही म्हणायचं. Somehow they were grown up to, म्हणजे as comparative to to me they might have fought in their childhood कदाचित.
बरं. हां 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 बरं.
मी लहान असल्यामुळे मला माहीत नाही.
तो बघितलं नाही बघितलं नाही. आणि मग कॉलेजमधलं शिक्षण असताना को एज्युकेशन असणार ना का नाही?
हो, मी को एज्युकेशन मध्ये गेले.
हां, कुठे झालं?
जिथं माझ्या माझा भाऊ गेला होता तिथंच गेले.
म्हणजे कुठे?
मिलिटरी फॉर्म डेअरीचा, डेअरी फॉर्मचा एक शाळा होती तिथं, कारण माझे वडील मिलिटरीमध्ये असल्यामुळे आम्ही तिथंच जायचो.
हां हो हां तिथं हां बरोबर. आणि मग लग्न वगैरे करायचं नाही करायचं असं काय ठरवलं होतं?
माझ्या घरच्या लोकांनी ऍक्च्युली जास्त लक्ष नाही दिलंय, माझ्या आईने जास्त लक्ष नाही दिलंय की लग्न केलंच पाहिजे असं.
<laughs> हां, केलंच पाहिजे असं. हां
तिचं maybe because of it's not that she ideologically believe in it, it is because she is careless.
हां हां हां. <laughs> त्याच्यामुळे व्हायला सेटल व्हावी आणि नवरा असावा वगैरे.
तर पण हो, तिला वाटायचं की माझं लग्न झालं पाहिजे. हो हो.
आणि मग तू काय ठरवलं होतं पण?
मी प्रेम केले आणि मला प्रेम करायचं होतं.
<laughs>
<laughs> तर मला जसा प्रेम पाहिजे तसं नाहीच भेटलं, तर नाही केलंय.
नाही भेट. मग ते एकदा करून थांबली का करत राहिली आणि भेटत नाही गेलं?
खरं करण्याचा प्रयत्न करत आले, करत आले, tried tried and couldn't achieve.
<laughs> म्हणजे tried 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 but हा Okay okay. मग आता तू एकटी असते.
या, मी एकटीच.
मग तू कसं म्हणजे एकूण पोटापाण्याचं काय करते? सामाजिक बांधिलकी असं मानते का आणि काही करते का समाजासाठी?
नाही, अशी तर मी काही मानत नाही.
हां
मला नाही वाटत की मी लग्न केलंच पाहिजे. कुणी मला माझ्या मनासारखं भेटलं मी नक्कीच एखाद्या माणसाबरोबर लॉंग टर्म मध्ये राहायला मला नक्कीच आवडेल.
हां हां करणार. अच्छा, आवडेल. हां
पण ही बांधिलकी मला वाटत नाही की असं केलंच पाहिजे.
बरं. हां
कोणतीही बांधिलकी मला कशाबद्दलही नाही वाटत. हो, पण पोटा पाण्याचं स्वतःला करावंच लागतं आणि महिलांनी तर केलंच पाहिजे, स्वावलंबी झालंच पाहिजे.
केलंच पाहिजे. हो.
तर म्हणून नोकरी करतेय आणि ही नोकरी मला सांग मला आवडती काम भेटलेलं आहे आणि so it's it's going well.
चांगलं. हो. हां, हां. <laughs> चांगलं चाललंय.
हो, economically it's going well.
आणि yes, आणि जसं तू बांधिलकी नाही म्हणतेस, तुला कुठलीच आवडत नाही, त्याच्यामुळे तू असं म्हणतेस का की तू कुठल्याच सामाजिक संस्थेबरोबर नाही किंवा कुठल्याच चळवळी, म्हणजे तू काम तर करताना दिसते एका बाजूला, पण दुसरीकडे you don't own it की हां, तर ते कशी तुला म्हणजे काय वाटतं, तू कसा विचार केलायस तो?
हो, that's a nice question. हो ना, that is that could be one thing. पण पण मी एका ऍक्च्युली तू तुम्ही लोक उत्तर दिलं पाहिजे या प्रश्नाचं, मी कसं उत्तर देणार. मला मला असं वाटतं की तुम्ही जिथं असता ते सिन्सिअरली त्याच्यासाठी प्रयत्न केला पाहिजे आणि ऑफकोर्स कमिटमेंट दिला पाहिजे, ऑफकोर्स अकाउंटेबिलिटी असली पाहिजे, ऑफकोर्स बांधिलकी एका प्रकारची असलीच पाहिजे.
हं. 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 असली. हं.
मी त्याला विरोध नाही करतेय ते, कारण आपण सामाजिक आहोत तर ते सामाजिक होण्याचा भाग आहे.
हं. हो. हं.
कारण आपण उत्तर दिलंच पाहिजे समोरच्याला की आपण उशिरा आलोय तर का आलोय, आणि कारण आपण समोरच्या माणसाचा वेळ घाल वेळ घेतलेला आहे.
हो. हो. का आलोय? हां. वेळ घेतलेला आहे. हो. हो.
तर पण सध्या तरी असं आहे.
हं. म्हणजे तुला असं वाटतं की तुझं पायावर तू इकॉनॉमिकली असली पाहिजेस आणि म्हणून तू नोकरी करते, त्याच्यामुळे तू नोकरीला प्रायोरिटी देते आणि म्हणून मग तुला म्हणजे पण असं नाही वाटत का की part time you can do the work, social work?
हो Of course मला वाटतं की मी करू शकते, पण ऑर्गनायझेशन्समध्ये जाताना मला जे एक म्हणजे ऍक्च्युली ऑर्गनायझेशनमध्ये सुद्धा, कारण ऑर्गनायझेशन पण सामाजिक, हो, सगळ्या गोष्टी असतातच, आणि कदाचित मला तिथे जाण्यात सुद्धा प्रॉब्लेम नाही आहे.
Hierarchy सर्व असतं. हां हां हां.
तो लढा देण्याचा कदाचित मी कंटाळा करते, <laughs> आळस करतेय.
करते. हां, येस. किंवा हां हां.
मी हे पण म्हणत नाहीये की तिथं गेलं नाही पाहिजे, कारण गेलंच पाहिजे आणि प्रत्येक ठिकाणी भांडलंच पाहिजे, हा, आणि ते इक्वालिटीची डिमांड केलीच पाहिजे, आणि तर ऑफकोर्स केलंच पाहिजे.
हो, त्यांच्याशी काम कसं, हो हो हो. साहजिकच. हो हो.
मी कदाचित आता सध्या थोडी आळशी असेल त्या भागात, हो, तर म्हणून म्हणून होत नसेल.
त्यामुळे होत नसेल.
पण हो, ऍक्टिव्ह असायला म्हणाले तर हो, मला भयंकर आवडतं, तर मी येते, पार्टिसिपेट करते आणि गोष्टी करते जे कराव्याशा वाटतात.
हो. हां. येस. आणि तुला ड्रामात इंटरेस्ट आहे का?
मला जनरली वाटतं की म्हणजे आता तरी माझ्या नावाने एक रिसर्च पेपर पब्लिश झालाय, त्याच्यानंतरही मला असं वाटतं की लिखाणापेक्षा जे आपण गोष्टी बघतो ते खूप उशिरापर्यंत तुमच्या लक्षात राहतं, इम्पॅक्ट देतो.
हो. हो. पोचतं, लक्षात राहतं, इम्पॅक्ट येतो जास्त. हं.
तर असे कोणतेही माध्यम जे बघू बघ ऑडिओ व्हिज्युअल आहेत त्यात माझा खूप इंटरेस्ट आहे.
ऑडिओ व्हिज्युअल. हं हं. हं.
मी खूप अशी छान ऍक्टर नाही आहे, पण किंवा माझी खूप छान डान्सर पण नाहीये किंवा तशी खूप छान गायक पण नाहीये, पण मी डान्स शिकलेली आहे.
हं. पण तू डान्स शिकलेली आहे.
मी कथ्थक केलेलं आहे.
काय शिकली आहे? कथ्थक शिकली. बर.
मी क्लासिकल कथ्थक शिकली आहे प्रोफेशनली फोर फोर इयर्स.
बर. हां हां.
हो. तर पण मला ते खूप भयंकर, एकतर ते खूप एंगेजिंग असतं, खूप तुम्हाला स्वतःला करताना मज्जा वाटत असते त्या सगळ्या गोष्टी, आणि लोकांना बघतानाही तुम्ही कितीही इमिजिएट कळतं, इमिजिएट इफेक्ट कळतं.
हो, छान. हां हां, बरोबर. मजा आणि ते इमिजिएट कळतं आपल्याला, इफेक्ट. हां, येतं.
माझं पेपर वाचून कुणाला कितपर्यंत मज्जा वाटली तर ते मला माहित नाही, पण पण माझं नाटक बघून लोक खुश होतात, रडतात.
हां, काय वाटलं का? बरोबर बरोबर. हां.
रडणारा नाटक असेल तर रडतात, तर ते तुम्ही ऑडियन्समध्ये लगेच बघू शकता.
हो हो हो. तू कुठली कुठली केली आहेस नाटकं आतापर्यंत?
मी ले मशाले केली आहे, डायरेक्टेड बाय ओजस.
हो, हिच्यावर ओजस. हां.
आणि मी धीरेंदू मुजुमदार की माँ, डायरेक्टेड बाय जया मेहता आणि रिटर्न बाय ललितांबिका, हे दोन नाटकं मी केलेली आहेत.
बर बर. हां, कारण ले मशाले मला माहित आहे, ते शर्मिला इरोमच्या याच्यावरती आहे ते.
हा, त्याच्यावरच आहे. हो.
हे दुसरं काय आहे, म्हणजे थीम म्हणून काय आहे त्याची?
धीरेंदू मुजुमदार की माँ हे चितगाव मुवमेंटवर बेस नाटक आहे.
बर. हां.
चितगाव जे एका दिवसासाठी अंग्रेजापासून आझाद झाला होता,
ओके. हां हां, बरोबर. हां.
तर त्यात धीरेंदू हा शहीद झालेला मुलगा आहे एका आईचं.
ओ बर.
त्या आईचं नाव शांती मुजुमदार आहे.
हां
मी त्या कॅरेक्टरला प्ले करते.
हां. त्या Okay okay. आणि तो रिस्पॉन्स कसा वाटतो, म्हणजे या दोन मध्ये तुला असं काही फरक वाटतो का की ले मशाले जास्ती भिडतं का हे जास्ती भिडतं?
नाही, मला दोन्हीही, कारण दोन्ही माझ्या नाटकात लोक रडतात.
म्हणजे खूप त्यांना पोचतं मनापर्यंत.
हो, खूप खूप लोकांना खूप आवडतं ते आणि खूप पुस्तक.
हो हो. ते इंटिमेट थिएटर सारखं आहे का, म्हणजे छोट्या ग्रुपमध्ये करायची गोष्ट आहे?
हो हो हो,
आणि तू मगाशी जे सांगत होती गंगेच्या इकडे जाऊन तू फिशरमॅनवरती रिसर्च केला वगैरे, तर ते थोडं सांग ना, स्टोरी कशी आहे.
रिसर्च केलेली आहे. Oh, that's interesting. That's my lovely part. I love that part.
या.
So me फे रिसर्च फेलो होते चार एक वर्ष.
म्हणजे रेग्युलर पैसे मिळत होते पोट.
पैसे मिळत होते मला.
हां हो, <laughs> पोटा पाण्याचा. हां
हा, आणि आवडता काम फिशरमॅनच्या लाईव्हलीहूडवर काम केलं होतं आम्ही.
हां.
So how fisherman on the river bank of Ganga survive and sustains, ह्याच्याबद्दल एक प्रोजेक्ट होता N M C G, Namami Gange, National Mission for Clean Ganga नावाचा हा प्रोजेक्ट होता.
हां. <laughs>
तर त्याची फेलोशिप होती.
ही किती सालची गोष्ट आहे?
ही दोन हजार सोळा ते दोन हजार वीस पर्यंत ची गोष्ट आहे.
वीस चार. हां हो.
तर मला सर्वे करायचा होता भाग पूर्ण हरिद्वार पासून ते वाराणसीपर्यंत, जिथं आम्ही प्रत्येक गावात गेलेलो आहोत जे गंगा किनारे आहे.
हं, हं. बरं. हं. हं. म्हणजे त्याच्याबरोबर तुझ्याबरोबर कोणतरी होतं? हां, हां.
हा, टीम टीम होती टीम होती आमची
टीम होती तुमची. ओके. किती जणांची?
तीन जणांची, लेड बाय मी,
तीन. हां. हां, बरं. <chuckles> आणि तिघे तुम्ही लेडीज होतात का?
हो, गाईडेड बाय, नाही, दोन्ही जेंट्स होते, मी एकटी लेडीज होते.
आणि तू एकटी होती. अरे वा.
हो, आणि led by R S Srivastava, principal scientist होते आमचे.
हां, हां, हां. हां, हां.
तर ते फिशरमॅनच्या गावी जाणं व्हायचं, त्यांना त्यांच्याबरोबर भेटणं व्हायचं.
हां.
तर त्यांच्याकडे माझ्याकडे एक आठ पानांचा क्वेश्चनेअर असायचा, खूप मोठा.
अरे वा. हां, हां.
हो, आणि ते भरायचे, मी एक एक क्वेश्चन, हो, दीड दीड तास गप्पा मारायचे मी फिशरमॅन बरोबर.
हां. विचारायचं. हां. मारायचं. मग तो फक्त फिशरमॅन म्हणजे कोळी पुरुष असायचा का फॅमिली बरोबर असायचा?
सॅडली तो पुरुषच असायचा, आणि कारण आम्ही घाटावर मोस्टली खूपदा घाटावर जाऊन तो करायचो आणि ते खूप म्हणजे तो गाव जनरली गंगा किनारेच असायचा, पण गावाच्या सकाळीच्या टायमिंगला गेला तेव्हाच तुम्हाला तिथे लेडीज दिसणार, कारण भांडे धुवायला, कपडे धुवायला तेव्हा जेव्हा ते येतात तेव्हाच, त्याच्यानंतर तुम्हाला लेडीज नाही दिसणार त्या स्पेसमध्ये, त्या घरात असणार.
<chuckles> येस. हो. हां. हां, हां. हं. कपड्याच्या हां. हं, हं, हं. नाही दिसणार त्या घरात. हां, हं, हं.
ते घरातले सगळेच काम करतील, तुमचे तुमचे नेट सुद्धा शिवून देतील किंवा आणलेल्या माशांचं कसं काय करायचं ते सगळं करशील, हा ते सगळं करतील, पण ते किनारी नसायच्या.
त्या हो. हो. करथ साफ करणे सगळं. हो, हो, हो. पकडायच्या तिथे नाही, विकायच्या तिथे नाही. कायला हो असतात.
विकायच्या इथे असतात असतात हो, विकायच्या ठिकाणी असतात, हो हो, पण
हां, हां. कारण कोळी जनरली असतात आपल्या इथे सुद्धा. हां. पैसे?
महाराष्ट्रापेक्षा तिथं खूप कमी संख्येने बायका तुम्हाला मार्केटमध्ये दिसणार.
ओके. हां, हां, हां. म्हणजे इथे जशा कोळणी ह्या अगदी मार्केट.
सगळ्या कोळणी डॉमिनेटेड असतं असं तसं नाही, तसं नाही.
हां, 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 हां. तसं नाहीये. बरं. मग तिथे पुरुष पण असतात त्या मार्केटमध्ये?
हा तिथं हो, तिथं पुरुष पण असतात, महिलां पण महिला पण असतात.
ओके. हो, हो, हो. पण तिथे दारूचं वगैरे आहे का, म्हणजे व्यसन असणं कोळ्यांना?
हो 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 खूप आहे, कारण प्रत्येक ठिकाणी त्यांचं तेच कंप्लेंट असायची की
खूप आहे? ओके. पण मग तुमच्या क्वेश्चनेअरमध्ये ते असेल ना?
ते नसायचं, ते नसायचं, कारण हो असायचं, येस येस,
का नव्हतं? हां. हां. कारण फायनान्शियल जर का असेल तर तो पैसा हां, हां, हां.
हो, कुठं चाललाय, हो हो हो, काही व्यसन आहे का आणि त्या व्यसनात कोणकोणते प्रकारचे व्यसन आहेत असं असायचं.
हां. हां.
आणि ते नेहमीच असं कळायचं की तुम्ही जर का ते दीडशे रुपये कमवत असतील तर ते पन्नास एक पर्यंत नशा हा व्यसनात करायचे.
हां. व्यसनात. स्वतःच्या ह्याच्यात.
हो, स्वतःच्या व्यसनात जायचे त्यांच्या.
हं, हं. पण मग हे जेव्हा तुम्ही करत होतात रिसर्च, तेव्हा तो इन अ वे अकॅडमिक होता आणि त्याच्यामुळे तू सोशिओलॉजिकल अंगाने काही फार बघत नव्हती, असं होत होतं का? तरी सुद्धा तू जाता जाता व्यसन करू नका अथवा बायको काय करते अथवा बायको बरोबर नीट वागता का किंवा असं काही विचारायचे आउट ऑफ the way जाऊन का?
नाही, I I will never use to ask this, कारण त्यांना एवढं तर त्यांना कळायचंच आहे की उत्तर काय द्यायचं म्हणून.
हं. हो, हो, म्हणजे पॉलिटिकली करेक्ट.
नाही नाही, हा पॉलिटिकली करेक्ट, बाईला मारायला नाही पाहिजे हे सगळ्या फिशरमॅनला कळायचंच की नाही मारलं नाही पाहिजे, दारू नाही प्यायली पाहिजे, पोरांना शाळेत पाठवलं पाहिजे, हे सगळ्यांनाच वाटायचं.
किती छान. सगळ्यांना माहित आहे. हो. नाही पाहिजे, प्यायली पाहिजे. हां. हां.
तर ते तर तोंडावर ते नाही म्हणणार की म्हणजे कदाचित एक काळ असा की मी माझ्या बायकोला मारतो तर काय याच्यात विशेष काय, तर that can be a drastic change असं कोणत्याही माणसाला वाटायचं नाही, त्यांना लाजच वाटायची.
हा, तो याच्यात विशेष. हा, माझी बायको. हो. हा.
दुसरा येऊन म्हणायचा, अरे क्या कह रही है बहन जी, ये कितना मारता है, उनकी बीवी से पूछो.
वा.
हा बहन जी, तर ते ते येऊन सांगायचे, ते तर मला शोधायचे आता बायका.
हा, सांगायचे. हा. हा, बर.
मग खूप साऱ्या बायका येऊन मला हा हो, ते खूप माझ्याकडे खूप सारे फोटोज आहेत त्या फिशरमॅन बायांबरोबर.
हा. हा, तेच मला पाहिजे होतं. हा. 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 बर. हो.
त्यांना खूप मज्जा वाटायची की एक बाई येते गाडी गाडी हा गाडीमध्ये आणि आपली पुरुष पुरुष तिला खूप सिरियसली काहीतरी घेत आहेत.
येते आणि पुरुषांच्या मध्ये बोलते आणि हा. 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 घेत आहेत. हो.
आणि तर ही मजेशीर, माझे केस त्यावेळेस मी खूप कापले होते आणि बॉयकट होता आणि मी बोलता बोलताच खूप सारे इंग्रजी शब्दांचा वापर करायचे.
हो. होते. हा, बॉयकट होता. हा. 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 हा.
म्हणजे हिंदी चांगली आहे माझी, पण तरी सुद्धा बोलण्यात इंग्रजी शब्द खूप सारे येतात.
हा. येत आपला हल्ली. हा.
तर त्यातूनच त्यांना कळून जायचे इंग्रजी इंग्रजी.
कौतुक शिकलेली.